ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जलेश्वर मंदिराचे काम प्रगतीपथावर, आमदार मुटकुळे यांनी केली पाहणी. जलेश्वर मंदिर परिसरातील विकास काम प्रगतीपथावर असून कामाचा पहिला टप्पा पावसाळ्यापर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती गुत्तेदार मनीष कयाल यांनी दिली. शुक्रवारी हिंगोली येथील आमदार तानाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, भाजप नेते गोवर्धन वीरकुवर, अभियंता प्रतीक नाईक यांनी जलेश्वरच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. या कामाच्या पहिल्या टप्प्यात संरक्षक भिंत व पिंचिंगचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. यासोबतच तलावातील गाळही काढण्यात येत आहे. गाळ काढल्यामुळे तलावाची खोली वाढणार आहे. त्यामुळे तलावातील पाणीसाठ्यात या पावसाळ्यात मोठी वाढ होणार आहे. तलावातील पाणी पातळी वाढल्यामुळे परिसरातील विंधन विहिरींनाही पुढच्या हंगामात पावसाळ्यापर्यंत पाणी राहणार असल्याचे या कामाचे कंत्राटदार मनीष कयाल यांचे म्हणणे आहे. पावसाळ्यानंतर तलाव परिसरात नियोजित सौंदर्यीकरणाचे काम सुरू होऊ शकते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
जलेश्वराच्या कामाच्या पाहणीच्या संदर्भात माजी नगराध्यक्ष भाऊरावजी बांगर साहेब, आमचे वीरकोरजी अण्णा, आमचे काबराजी आणि आम्ही सर्व या तलावाची पाहणी करण्यासाठी आलो. आमच्यासोबत नगर परिषदेचे जे नाईक साहेब यांच्यामार्फत हे काम चालू आहे, ते आमचे गुत्तेदार कयालजी आणि पिचिंग करणारे आमचे सर्व कामगार मोठ्या प्रमाणात पावसाळ्यापर्यंत इथलं काम संपावं अशी आमची अपेक्षा आहे. पिचिंगचं काम एखाद्या दीड महिन्यात संपेल. लाईटाचं कामसुद्धा आता आमचं सुरू होणार आहे. त्याचबरोबर आमच्या अंबिका टॉकीजवळचा जो पूल आहे त्याचंही बांधकाम झालेलं आहे. त्याचबरोबर अंबिका टॉकीच्या तिथून जो नाला बांधकाम आहे त्याचे काम एक दोन दिवसात सुरू होईल आणि अत्यंत व्यवस्थित काम चालू आहे. पावसाळ्यापर्यंत या जलेश्वराच्या तलावाचा स्वर्ग व्हावा असा आमचा प्रयत्न आहे.